जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या अ, सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की अ, दशम हिंद केसरी म्हणजे एकादश हिंद केसरी बकासूरचा सन्मान अ, त्याच्या फॅन्सकडनं करण्यात आलेला पाहिलेला असेल. मित्रांनो, हे फॅन्स अ, कराड ओगलेवाडी या ठिकाणाहून आलेत. आराधना अ, सलून आणि अकॅडमी असं त्यांचा व्यवसाय आहे. दादा, म, पहिल्यांदा आपलं स्वागत आहे. अ, काय सांगाल बकासूरच्या विषयी? आज कशी काय बकासूरची आपण भेट घेतली?
बकासूरच्या विषयी सांगायचं म्हणजे खरं तर हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि बरेच वर्ष आम्ही बैलगाडी बघतोय ती, पण बकासूर आल्यापासून आम्हाला बैलगाडी या क्षेत्राचा नाद लागला आणि तेव्हापासून आम्ही कंटिन्यू बकासूर ज्या जवळच्या ठिकाणी असेल तिथं आम्ही जातो, बघतो, दर्शन घेतो. आणि त्यानंतर माझी एक इच्छा होती की बकासूरच्या गोट्यावर जायचं, हे एक आपलं स्वप्न होतं.
बर.
फक्त ती स्वप्न मला अशा ले- लेवलनं पूर्ण करायचं होतं की माझ्या कामाचं काय तर त्यात कौशल्य दाखवून मला इथं यायचं होतं.
बर
मग त्यानुसार आज व्यवस्थित सगळा योग जुळून आला.
बर
नुसताच आपला बकासूर एकादश हिंदकी हिंदकेसरी झाला आहे, अकरा वेळा हिंदकेसरी झाला आहे.
अकरा वेळा हिंदकेसरी झाला.
मग त्यानिमित्त ही योग्य संधी होती.
बर, काय आपलं नाव सांगा की प्रेक्षकांना.
माझं नाव संतोष काशीद, ओगलेवाडी.
बरं, आणि आपला व्यवसाय काय?
माझं ओगलेवाडीमध्ये सलून अँड अकॅडमी आहे, आराधना सलून अँड अकॅडमी हा शॉप आहे.
अकॅडमी. बर, आणि म्हणजे आज भेटायला म्हणजे त्या पद्धतीने काहीतरी तुम्ही केलंय असं समजते, म्हणजे काय केलंय सांगा जरा.
हो हो. मी <clears throat> बकासूरची प्रतिकृती ही माझ्या कलेच्या माध्यमातून मी इथं घेऊन आलेलो आहे डोक्यात साकारून, आणि
हां, बर बर. केश कर्तन करत असताना त्यांनी ही बकासूरची प्रतिकृती म्हणजे चित्र त्या पद्धतीने तिथं तयार केलं आहे. वरती आपण तुम्ही पाहू शकता इथं बकासूरचा फोटो आहे आणि खाली इथं बकासूर लिहिलेलं आहे. तर हे तुमचे कोण सहकारी का भाऊ?
हे आमच्या घरातले सगळे.
घरातले. बर, कशी संकल्पना सुचली दादा तुम्हाला ही?
हो हो. संकल्पना ही माझ्या डोक्यात दोन वर्षापूर्वीपासून होती, पण माझी एक इच्छा होती की विक्रमांचा म्हणजे स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच मोडणारा बकासूर ह्याने काहीतरी एक वेगळं रेकॉर्ड करावं.
हं. हं. बर बर.
आणि ती रेकॉर्ड म्हणजे ह्याच्या आधी कशी म्हणायची सप्तम हिंद केसरी, माझी इच्छा होती की दहा प्लस ज्यावेळी बकासूर जाईल त्यावेळी आपण स्वतःच्या कलेतनं बकासूरसाठीच काहीतरी गिफ्ट करून द्यायचं.
हं. हां,
मग त्या त्यानुसार मी हे दाखवू का,
बरं, मग काय केलं गिफ्ट तुम्ही त्याचं? बर, बघा मित्रांनो काय गिफ्ट आणले त्यांनी.
हे गिफ्ट मी बकासूरसाठी आणि मामांसाठी गिफ्ट घेऊन आलेलो आहे.
सगळं हां, बरं, काय लिहिलं त्याच्यावरती? विक्रमादित्य. विक्रमादित्य का लिहिलंय दादा?
विक्रमादित्यने लिहिण्याचं कारण काय आहे तर त्याचे विक्रम तोच मोडतो आणि त्याचे नवीन विक्रम पण तोच करतो, म्हणून अनेक विक्रमांचा राजा ही पदवी म्हणून मी त्याला विक्रमादित्य हे नाव दिलं.
बर बर, विक्रमादित्य हे नाव दिलंय बघा मित्रांनो. आणि त्यांचं सलूनचं शॉपही आहे आणि अकॅडमीसुद्धा आहे. आणि सुंदर अशी प्रतिकृती केशकर्तन करत असताना त्यांनी बकासूरची केलेली आहे. हाच फोटो मध्यंतरी सोशल मीडियाला काल रात्री व्हायरल झालेला आपण पाहिलेला आहे. तर ही संकल्पना तुमची कशी काय म्हणजे डोक्यात कशी आली की बाबा आता करावं, ती वेळ आलेली आहे?
माळशिरस मैदानामध्ये ज्यावेळी बकासूरने एक नंबर केला त्यावेळी म्हणजे मी ती गोष्ट मनावच घेतली की आता हीच वेळ आहे की आपल्याला बकासूरला एक गिफ्ट देण्याची, आणि त्यानुसार आम्ही प्लॅन करून सगळं ही गोष्ट केली.
हं.
त्यासाठी रणजित सरांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
रणजित सरांनी सहकार्य केलं. आता आपण वळूयात ह्या दादांकडे. दादा तुमचं नाव सांगा की.
अ, माझं नाव वैभव मोहन काशीद.
हं. आणि गा गाव कोणतं? ओगलेवाडीच.
गाव गाव करवडी, ओगलोडीत शॉप आहे आपलं.
करवडी. हां, बरं, करवडीला आपलं बिंजोड होतं ते गाव का?
हां, तेच गाव, बिनजोडचं गाव.
बिंजोडचं गाव. बरं बरं बरं, काय वाटलं तुम्हाला तुमच्या डोक्यावरती पाठीमागच्या बाजूला केश कर्तन करत असताना त्यांनी सुंदर अशी बकासूरची कलाकृती निर्माण केली, त्याचं छायाचित्र झाले तिथं स्वच्छ असं सुंदर असं काढलंय. तर कुठं बाहेर गेल्यानंतर काय कशा प्रतिक्रिया येतात, काय म्हणतात लोक, विचारतात का?
लोक बकासूर म्हणलं की बकासूरची एक वेगळीच क्रेज आहे.
हं.
बकासूर म्हणलं की लोकांचा धावा होतोच आणि फोटो काढण्यासाठी भरपूर गर्दी होते माणसांची.
बर बर बरं, आणि हे काढल्यानंतर कोणी घरातल्यांनी काय विचारलं?
अं, माझी दोन वर्षाची कन्या आहे.
बर.
अं, ती बकासूर म्हणलं की तिचा एक वेगळाच आनंद असतोय.
बर.
ती माझ्या डोक्यातलं हे चित्र बघून ती माझ्याजवळ येते आणि मला डोक्यात हांबा हांबा करून मारते.
हं. हं.
मग तिला एक ओढच आहे त्या बकासूरची थोडक्यात.
बर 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 बर
आत्ता दोन वर्षाची आहे ती. अं, फार आनंदी होते म्हणजे त्या त्या चित्राकडे बघून.
आता म्हणजे आजचा आनंद वेगळा, त्यात तुम्ही बकासूरला सुद्धा भेटलाय.
हो, तो काय देवच आहे आपला.
हं.
आणि भरपूर दिवसापासून आता म्हणले माझे बंधू मोठे की दोन वर्षापासून आमचा प्रयत्न चालू होता हो की तो योग कधी येतोय.
हां. बर. बर.
पण ते आता मागच्या मैदानाला बॅड लॅब पॅच होता, पण तो लगेच दोन आठवड्यात त्यानं भरून काढला बॅड पॅच आणि आम्हाला ती संधी त्यानं उपलब्ध करून दिली.
बर. उपलब्ध करून दिली. आता आपण वळूयात ह्या दादांकडे. दादांचं नाव काय आहे?
मा माझं नाव संदीप लोंढे, ओगलेवाडे.
बर, काय सांगाल दादा, आज बकासूरला भेटला, ही गिफ्ट आणली तुम्ही, कसं वाटतंय काय?
तर अतिशय आनंद झाला आहे, कारण की मी आम्ही सर्वजण आमची टीम बकासूर प्रेमीच आहे.
हां. हं.
त्यातनं आम्हाला काहीतरी बकासूरला गिफ्ट आणा द्यायचं होतं आणि आम्हाला गोट्यावर यायचं होतं.
हां.
त्यामुळं आम्ही की संतोषच्या पण डोक्यात विचार होता बऱ्याच दिवसापासून की असं काहीतरी गिफ्ट करूया.
हं.
मग त्यांनी कटिंगच्या माध्यमातून डोक्यावर त्या बकासुराची कलाकृती साकारून मग आमचं ठरलं की एक दिवशी जाऊन आपण गोट्यावर गिफ्टच देऊ बकासूर.
सहकार्य कोणी केलं जास्त करून तुम्हाला?
आम्हाला सगळ्यात जास्त जर सहकार्य असेल तर आमचे मार्गदर्शक रणजित सर बनसोडे हे आमचे का पहिल्यापासून आमचे पाहुणेच आहेत ते.
रणजित सर बनसोडे. बनसोडे. हं.
मग आम्ही ते सतत बकासूर बरोबर असतात. मी पण त्यांच्या पाठीमागं बरेच वर्ष लागलेलो की असे आपल्या आमच्या इथं उगलेवाडीमध्ये ते बांबोड्यात असतात, पण मग त्यांना मी प कायम सांगत होतो की की असे असे आर्टिस्ट आहेत की त्यांना असं असं करायचं आहे, बकासूरचा विक्रम झाला की आपल्याला जायचं आहे.
हं. हं. हं.
मग त्यांनी सगळं आजचं हे नियोजन लावले, त्याबद्दल त्यांचे पण आमच्या टीमकडून धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही मुलाखत पाहत असाल, सुरुवातीला फोटो फ्रेम ही ती सगळं. इकडं मुळशी भागामध्ये पाऊस येत सारखा ये जा करत असतो, पाऊस आला की आम्हाला आतमध्ये जावं लागते, त्या पद्धतीने मुलाखत चालते. त्यामुळे तुम्हाला दिसत असेल पहिलं व्हिज्युअल वेगळं, आत्ताचं व्हिज्युअल वेगळं, तर समजून घ्या तुम्ही, पावसामुळे ते होतंय. आता आपण वळूयात रणजित सर बनसोडे यांच्याकडे. रणजित सर, काय सांगाल तुमच्या आज तुमच्या भागातील हे बकासूरचे फॅन्स आलेले आहेत का? प्रेमी, बकासूरचे प्रेमी, तुमच्या भागातील बकासूरचे प्रेमी आलेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांना आता काय बोलायला तेवढं थोडंच आहे, कारण का बरेच झालं त्यांची इच्छा होती की बकासूरला काय तर गिफ्ट द्यावं आणि ते कलेच्या माध्यमातून द्यावं.
हं. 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 हं.
गिफ्ट काही कोणतंही देता येतं, परंतु कलेच्या माध्यमातून देणं ही फार मोठी गोष्ट आहे.
हं.
आणि त्यांनी बकासूरची प्रतिकृती डोक्यावरती काढून तिथं आम्हाला तिथं गिफ्ट केलं बकासूरला, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
हं. हं. धन्यवाद. आणि आता आपण वळूयात मामांकडे. सबंध महाराष्ट्र मामांना ऐकण्यासाठी तरसलेला आहे, कारण की एकादश हिंद केसरी झाल्यानंतर ना मामा बकासूरच्या फॅन्स का असोनात त्यांच्या माध्यमातून मुलाखतीतनं मैदान रिपोर्टरच्या चॅनलवर पुन्हा एकदा आलेले आहेत. मामा, पहिल्यांदा आपलं मैदान रिपोर्टर चॅनलवरती स्वागत आहे. काय सांगाल हे प्रेम बघून फॅन्सचं?
प्रेम मी पहिल्यापासून बघून काय आता सांगेन तेवढं कमीच प्रेम.
हं. आणि ही जी आज त्यांनी ती डोक्यावरतीची केशकर्तन करण्याच्या माध्यमातून बकासूरची चित्र तयार केले, त्याच्याविषयी काय सांगाल? एवढं प्रेम आहे ते.
प्रेम आता बघा तुम्ही त्यांच्यामुळे त्यांचं पहिले धन्यवाद, एवढ्या लांबून आपल्या बकासूरला भेटायसाठी आल्यात.
आणि बऱ्याच वेळ सकाळपासून थांबले ते, पावसाची ये जा चालू होती मित्रांनो.
हो,
आणि त्यांनी मामा सुंदर अशी फ्रेम आणलेली आणि विक्रमादित्य असं नामोल्लेख केलेला आहे. काय वाटतंय? एकादश हिंद केसरी आपण तो म्हणतो, पण आता विक्रमादित्य पण सुद्धा नाव लावलेलं आहे, काय सांगाल?
हा, काय सांगेन तेवढं कमीच आहे आता, सांगाय काय हे शब्दच नाही आपल्याकडे सांगाय त्याचे.
त्याचा कमबॅक कसा झाला?
कमबॅक आता सगळ्या महाराष्ट्राने बघितलं कमबॅक कसं झालं आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही मुलाखतीत सांगितलं होता ती जोडी पळली तर निश्चित एक नंबरचा मानकरी होईल, त्या पद्धतीनेच ती जोडी पळली ना?
नाही, जोडी ती नव्हती, जोडी दुसरा बैल होता, पण काही कारणास्तव तो आपल्या म्हणजे नाही झाला.
बर.
आणि नंतर हे आपल्या चिक्क्यावाल्याला मी शब्द दिला होता आपण पळू, त्यांना बी मैदान पळवते सोळा किंवा अकरा तारखेला द्या म्हणले, त्यांनी पायरा नव्हता केला.
बर
आम्ही त्यांना दोन तारखेला बैल दिला होता, पण बैल जरा मध्ये जरा आजारी असल्यामुळे, आजारी नव्हताच तो, थोडाफार होता, पण लोकांची अख्ख्या प्रेक्षकांची हे होती की मामाने जरा आराम द्यावा म्हणून त्यांच्या ऐकून मी आराम दिला.
बर बर
आणि तीस तारखेला मी सर्जाला बैल दिलता, म्हणजे सरांच्या बाईंच्या, ते पाळलं त्यांना मग मी सहा तारखेला दिला आणि सहा तारखेनंतर मग अकरा तारखेला अमर शेट यांना दिला.
बर बरं, काय सांगाल? एकादश हिंद केसरी झाल्यापासून फॅन्सची संख्या वाढली, भेटवस्तू आणतायत, त्याला खायला आणतायत, कोण खाद्याचे पोतं देत आहे, त्यानंतर त्याला भेटा येत आहेत, फोटोसाठी तरसतायत. मागच्या मागच्या दशम हिंद केसरी झाल्यापासून आत्तापर्यंत संख्या म्हणजे संख्या वाढतच चालली आहे का फॅन्सची इथं भेटायला येण्याची?
संख्या तर पहिले तो पेडगावला हे झालं तरी ते संख्या डबलच वाढली. तेव्हापासून पेडगावला हरल्यापासून आमच्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे बैल जिंकलेला आहे, त्याच्यामुळं सगळी फॅन तो पेडगावचं झाल्यापासून यायला लागला. म्हणजे सकाळी सात सहा पहाटे पाच वाजल्यापासून तर संध्याकाळी पार बारा एक वाजेपर्यंत येतात.
बरं, यायला लागलेत, बारा एक वाजेपर्यंत यायला लागलेले आहेत मित्रांनो. आणि बकासूर नसला तरी येतात का? म्हणजे बकासूर आहे की नाही?
हो, येतात ना. आता त्याची माळशिरसला मैदान होतं, कारण लोकांना माहीत नाही, काय काय बघत नाही ना, ती डायरेक्ट मध्ये याच्यावरून आलती पार छत्रपती संभाजी नगरवरून लोक आलती, आणि त्यावेळेस बैल आपला माळशिरसला होता पण.
बरं, छत्रपती संभाजीनगरवरून आली होती पर, आणि माळशिरसला त्यावेळेस गेला होता का?
हो हो,
बरं ना, हे सगळं प्रेम पाहिल्यानंतर काय वाटतं तुम्हाला सगळ्यांना, कुटुंबाला?
प्रेम बघून लयच आनंद होतो.
लयच आनंद ना.
हो.
आता आपण पुन्हा एकदा रणजित सरांकडे वळूयात. रणजित सर, काय सांगाल? हे सगळं फे तुम्ही ब बऱ्याच वर्षापासून बैलगाडी शर्यतीमध्ये समालोचन करता, हे सगळं प्रेम पाहिल्यानंतर काय वाटतं?
चाहत्यांचं प्रेम आहे, बरं वाटतं असं.
बरं वाटतं. आता आपण जाता आता एकदा मोहिल शेठ धुमाळ यांच्याकडे वळूयात. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही आज जे फॅन्स त्यांना भेटायला आलेत, बकासूरला भेटायला आलेत, त्यांनी सुंदर अशी फ्रेम दिली, विक्रमादित्य त्याचं नामकरण सुद्धा केले त्यांच्या त्यांच्यामार्फत आणि जे भेटायला आलेत त्यांचे फॅन्स त्यांनी पाठीमागं डोक्यावरती केशकीर्तन करत असताना एक सुंदर अशी बकासूरची डिझाईन केली, हे पाहून काय वाटतंय तुम्हाला?
नाही, खूप आनंद वाटतो नाही का, आपल्या नंदीवरती अखंड महाराष्ट्र एवढं प्रेम करतो, कारण का नंदीच अखंड महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती सगळे प्रेम करतात, ते बघून खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतोय. आता बऱ्याच जणांचं एकादश हिंदकेसरी झाल्यानंतर बऱ्याच जणांचं फोन आले असतील की काय
हो, भरपूर जणांचे फोन आले काल तर दिवसभर पब्लिकचं सारखे त्याचे फॅन येत होते जात होते सारखे.
जातो ते येतो ते भेटायला सारखेच.
हो.
बरं. आणि हे सगळं पाहून काय वाटतं, म्हणजे त्याची दिवसेंदिवस क्रेज वाढत चालली आहे.
नाही, खूप आनंद वाटतो. नाही, जसं जसं दिवस वाढतात म्हणजे पुढं जातात तसे तसे त्याचे फॅन वाढत जातात, म्हणजे त्याचे मालक वाढत जातात.
बर, फॅन म्हणजेच बर का
मालक, कारण का सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा बकासूर आहे.
बकासूर आहे म्हणून सगळेजण बकासूरचे मालक.
हो. हो.
बा बघा मित्रांनो, बैलगाडी मालकांनी सहज एक वाक्य बोललं पण ते खूप काही सांगून गेलं की सगळे फॅन्सच मालक आहेत बकासूरचे, म्हणजे सगळ्यांचा बकासूर आहे, त्याचा अर्थ असा होतो. एकादश हिंदकेसरी हा शब्द कसा वाटतोय आता?
नाही, आनंद वाटतो कारण का अं, एकादश आणि त्याच्यातूनच तो शब्द तयार झाला, म्हणजे आपल्या विठ्ठलाचा शब्द येतो आणि त्या शब्दातून ते झाल्याबद्दल खूप आनंद वाटतो.
त्यात त्यांनी विठ्ठल केसरीत पण एक नंबर केला आणि त्यानंतर लगेच बैलपोळ्याच्या मैदानामध्ये एक नंबर केला.
हो.
कुठेतरी विठ्ठलाचा पांडुरंगाचा आशीर्वाद भेटला का?
हो, ती सुरू नाही, आशीर्वाद पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे काही भीती वाटत नाही. काही दिवस वाईट असतात, त्यामुळं काय वाटत नाही आपल्याला, सगळी सवय.
बरं, आता आता आपण पुन्हा मामांकडे वळूयात. मामा, हे सगळं पाहिल्यानंतर कुठेतरी मन भावनिक होतं का, मन भरून येतं का?
भावनिक मन होतच.
हां, एवढं सगळं म्हणजे एका महादेवाच्या नंदीने सगळं तुम्हाला हे मिळवून दिलंय, हे कुठेतरी मागच्या जन्माची तुमच्या पूर्वजांची पुण्य आहे का?
तसंच म्हणायला लागणार आता. एवढं म्हणजे लोक देवासाठी जातात आणि तुम्ही बघितलं ज्यावेळेस एखादं चालू आहे त्यावेळेस अमर डांगे आपल्या बैलाचं दर्शन आले, लोक तिकडे वाऱ्याला जातात, पण तो आपल्या इकडं आला, म्हणजे तो आपल्या त्याच्या कृपेने आपल्या देवच आपल्या पर्यंत आला असं म्हणायला.
बरोबर. आणि ती वारी कुठं तरी करत असताना फॅन्सची कुठेतरी दुवा लागत गेली, दुवा वाढली आणि त्या दुवेतनंच ह्याला कुठेतरी वाटलं असेल की मी आता जबरदस्त आता पुन्हा एकदा मैदानात पळावं.
हो हो, त्याच्यानंतर त्याने आपल्या सा विठ्ठल केसरीमध्ये विसर्जन त्यांनी एक नंबर केला, तर त्यांची दुवा म्हणूनच आपला एक नंबर झाला ना.
हां, बरोबर. आणि आता अजून बरेच जण आलेले आहेत ओगलेवाडीवरनं. सुंदर अशी फ्रेम भेट दिली, सुंदर अशी कलाकृती डोक्यामध्ये केसात काढलेली आहे आणि बकासूरसुद्धा, बकासूरचा सन्मानसुद्धा त्यांनी छान केला. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिला असेल, हार पेढा भरवून केला, त्याबद्दल दादांचं धन्यवाद. बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं. आता जाता जाता काय अ, बकासूरच्या विषयी काय सांगाल शेवट चार शब्द?
जाता जाता एवढंच सांगेल मी की येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानाला बकासूरला माझ्याकडून, माझ्या शॉपकडून, माझ्या सर्व मित्र परिवाराकडून, आमच्या शॉपचे मालक शंकर महाराज यांच्याकडून बकासूरला येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अजून त्यांच्या जोडीला एक मनीष भाऊ कांबळे म्हणून आलेले आहेत, बकासूरचे फॅन्स आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल दादा, आज बकासूरला प्रत्यक्ष तुम्ही पहिल्यांदाच भेटायला आला का इथं?
हां, बकासूर येता जाता तिथं थांबते.
इथं गोठ्यावरती?
गोट्यावर पहिल्यांदाच आलो.
कसं वाटतंय गोठा पाहून?
गोठा पाहून एकदम मस्त वाटतंय.
बर.
बैल हा बैल आहे.
हां, आणि बकासूरच्या विषयी काय सांगाल?
बकासूर म्हणजे बकासूरच आहे.
हां.
बकासूर म्हणजे बकासूरच आहे. बकासूरसारखा बैल इथून पुढे होणार पण नाही.
हां.
आणि त्याचे विक्रम तोच मोडतोय.
त्याचे विक्रम तोच मोडू शकतो असं सांगितलंय दादांनी. धन्यवाद दादा.
धन्यवाद.